श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काल, आज, उद्या आणि आत्तापासून पुढे 15-20 दिवसपर्यंत म्हणजे आषाढी एकादशी होईपर्यंत संपूर्ण वातावरण हे विठ्ठलमय झालेलं आहे. पंढरीची वारी वेगळ्या वेगळ्या गावातून पंढरीच्या दिशेने निघणाऱ्या वाऱ्यांना सुरुवात झालेली आहे. काही वाऱ्या पैठणहून निघाल्या आहेत, काही वाऱ्या शेगावहून निघालेल्या आहेत, काही त्र्यंबकेश्वरहून निघालेल्या आहेत. आणि अशा वेगळ्या वेगळ्या निघाऱ्या ज्या दिंडी आहेत, वारी आहेत, त्याच्यामधल्या प्रमुख ज्या आहेत तर संत तुकोबारायांची देहून निघणारी वारी आणि आळंदीहून निघणारी माऊली ज्ञानेश्वरांची वारी, या सगळ्या आता पुण्याच्या दिशेने प्रवासाला सुरुवात करत आहेत. आणि अशा ह्या विठ्ठलमय वातावरणामध्ये आपण देखील आज स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल म्हणतात किंवा स्वामी चरित्राने श्रोता आणि वक्ता दोघंही पावन होतात असं म्हणतात. त्यानुसार आपण स्वामींच्या लीलांमध्ये या पंढरीच्या वारीचा जो उल्लेख आलेला आहे त्याच्या संदर्भात एक उदाहरणाची आपण आज चर्चा करणार आहोत. वारी म्हणजे काय की जो वारी करतो तो वारकरी म्हणतात. आणि वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रामधील आध्यात्मिक क्षेत्रातली सगळ्यात मोठा संप्रदाय. माळकरी आणि वारकरी आणि टाळकरी असे तीन हे शब्द जे आहेत ते अतिशय महाराष्ट्रामध्ये अध्यात्मामध्ये लोकप्रिय आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व प्रकारचे लोक, लहान मोठे थोर श्रीमंत गरीब, वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणारे सर्व लोक हे एकाच हेतूने प्रेरित होऊन विठ्ठलाच्या दर्शनाची आस धरून आषाढीपर्यंत पंढरपूर गाठायचंय म्हणून पायी वारी दिंडी करत निघतात. आणि ह्या सगळ्यांच्या ह्या आसेला, ह्या ध्यासेला भगवान विठोबा जे आहेत पिढ्यानपिढ्या, वर्षानुवर्ष, शेकडो वर्षे त्यांना पावतात. आणि जाता पंढरीसी सुख वाटे जीवा म्हणतात किंवा चंद्रभागेच्या काठी डाव मांडीला म्हणतात, तसं हे सगळं वातावरण असतं. आणि सर्व जाणाऱ्या वारकऱ्यांना तिथे गेल्यानंतर कदाचित मूर्तिरूप जो विठोबा आहे त्याचं दर्शन घडेल का नाही माहीत नाही. कोणाला मुखदर्शन होईल, कोणाला दर्शन होईल, कोणाला नुसतंच पायरी दर्शन होईल, कोणाला नुसतंच कळस दर्शन होईल. परंतु त्या पंढरीमध्ये गेलं आणि ते भक्तांनी फुललेली चंद्रभागा जरी बघितली तरी लोकांच्या मनाची आस पूर्ण होते. आणि तुझे दर्शन झाले आता जातो माघारी पंढरीनाथा असं म्हणून वाषाढीनंतर लगेच पुन्हा लोक आपल्या आपल्या व्यापाला निघतात. या काळामध्ये वातावरण अतिशय सुंदर असतं. सगळीकडे वनश्री हिरवी झालेली असते, पाऊस पडत असतो आणि अशा पावसाने पवित्र वातावरणामध्ये सगळेजण विठोबाची आस घेऊन वाटचाल करतात. अशीच एक वाटचाल स्वामी महाराजांचे भक्त असलेले एक महिला करत होती. नाव काय होतं तिचं? जनाबाई. जनाबाई नावाची स्वामींची एक भक्त जी आहे ती स्वामी दरवर्षी न चुकता पंढरपूरच्या वारीला जायची. विठोबाचं दर्शन घेऊन तिच्या मनाची आस पूर्ण व्हायची. जवळजवळ 150 वर्ष कदाचित होत आलेस या घटनेला. त्या काळामधल्या वाहतुकीच्या साधनांचा जर विचार केला किंवा त्या काळाच्या वारीच्या खडतरतेचा जर विचार केला तर तिच्या नियमांचं आज देखील करावं तेवढं कौतुक कमी आहे. अशी जनाई दरवर्षी विठोबाचा ध्यास धरून जशी जाते तशी त्या वर्षी पण निघाली होती, ज्या वर्षी स्वामींची ह्या प्रगट लीला या ठिकाणी घडली आहे. आणि त्या जनाईच्या प्रत्येक चालण्यामध्ये, प्रत्येक पावलामध्ये विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तिच्या चालण्याची लय विठ्ठलमय झाली होती. तिच्या शरीराच्या हालचाली विठ्ठलमय झाल्या होत्या. तिचं अंतरंग बाह्यरंग सगळं विठ्ठल विठ्ठल विठ्ठलमय झालं होतं. अशा विठ्ठलाचा ध्यास धरून जनाबाई चालली असताना अतिशय मंगलमय वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि ज्या ठिकाणून जनाबाई जायची त्या ठिकाणचं सगळं वातावरण असं वाटायचं की इथले पक्षी, वृक्ष, झाडी, वनराई, रस्ते हे सगळे विठ्ठल विठ्ठल तिच्याबरोबरच म्हणतायत काही की. अशा मंगलमय वातावरणात जात असताना एखाद्या वेळेस असं आपण ऐकतो की एखादा नियम जर आपण निष्ठेने चालवला त्या नियमातून एक सामर्थ्य, एक शक्ती प्राप्त होत असते. आणि जनाबाई त्या अवस्थेला पोचली होती की वर्षानुवर्षांचा जो तिचा नियम आहे, ध्यास आहे विठूच्या दर्शनाचा, त्या ध्यासाचे आता पूर्णता व्हायची वेळ आली होती. आणि जेव्हा जसं सोनं हे किती शुद्ध पवित्र असलं तरी त्याचा कस लावताना त्याला अग्निदिव्यातनं जावं लागतं, तसंच जनाबाईंची देखील अग्निपरीक्षेची वेळ या ठिकाणी आली होती. अग्नी नाही, तिची जलपरीक्षा होती हो. <laughs> त्या दिवशी चालता चालता अचानक सगळीकडनं ढग भरून आले. महिना आषाढाचा, नक्षत्र मृग आर्द्रेचं, पावसाचेच दिवस. आणि मग त्या पावसाने ढगांनी एकमेकावर आदळून विठ्ठल विठ्ठल म्हणत वेगाने खाली यायला सुरुवात झाली होती. संपूर्ण परिसर जलमय झाला. मोठी वृष्टी, मुसळधार ज्याला म्हणूत अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी पडतोय.
आणि जनाबाई त्याच्यामध्ये संपूर्ण चिंब भिजल्या आहेत आणि परिस्थिती नुसती भिजलेलीच नाही तर चालणं मुश्किल होईल इतका पाऊस त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि सगळीकडे साचायला सुरू झाली पाणी, जिथे पाय घालावा तिथे पाणी, जिथे हात ठेवा तिथे पाणी, अंगातून पाणी वाहते. आणि या सगळ्यातनं विठोबाच्या दर्शनाची आसेवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं की दर्शन होणार का नाही. आषाढी जवळ आलेली आहे आणि चालायला रस्ता नाही, पाऊस धोधो धोधो पडतोय. मनामध्ये एक प्रकारची खंत निर्माण झाली की विठोबा, अरे दरवर्षी दर्शन देतोस ना रे, आता देणारच का नाही, असं अंतरंगातील भाव जनाबाईंच्या. आणि जनाबाई जशा विठ्ठलाच्या भक्त होत्या तसेच तत्कालीन स्थितीमध्ये देहरूपाने अक्कलकोटात सगळीकडे कार्यरत असणारे स्वामी महाराज जे आहेत त्यांच्याप्रती देखील जनाबाईची निष्ठा होत्या. नित्यनियमाने जनाबाई स्वामींचं देखील दर्शन घेत असत आणि वारी पण चुकवत नसत. मग आता परिस्थिती अशी निर्माण झाली की वारीला तर जाणं शक्य नाही आणि स्वामी हे अंतर्यामी तर आहेतच आहेत, पण भक्त वत्सल भक्ताभिमानी आहेत. भक्तांसाठी स्वामी काहीही करायला तयार होतात. आणि विठोबाई तसाच, विठू माझा लेकरू वाळा संगे गोपाळांचा मेळा, असा हा विठ्ठल, त्याचे हे लेकरू आणि स्वामींनी ज्यांना जवळ केले अशी जनाबाई. अवस्था काय झालेली आहे, ध्यास विठ्ठलाचा आहे, समोर पाणीच पाणी आहे, हे बघून डोळ्यातून देखील पाण्याच्या धारा लागल्या आहेत आणि त्या वाहत्या प्रवाहातल्या पाण्यात तिच्या डोळ्यातल्या अश्रूंच्या धारा देखील समावलेल्या आहेत. अंतःकरण असं अस्वस्थ झालंय, कासावीस झालंय विठोबाच्या दर्शनाला. आणि तो क्षण आला ज्याची भक्त जन्म जन्मांतरापासून वाट बघत असतात, तो म्हणजे गुरुदर्शनाचा, विठ्ठल दर्शनाचा, स्वामी दर्शनाचा. आणि नुसत्या दर्शनाचा नाही, दर्शनाच्या पलीकडे जाऊन स्वामी कृपेचा अनुभवाची वेळ जवळ आली. जनाईच्या अंतरंगातला ध्यास बघून अचानक मोठी वीज चमकली आणि त्या विजेच्या उजेडामध्ये तिला दिसलंय की पलीकडे एक झाडाखाली स्वामी बसलेले आहेत. स्वामींवर तिची भक्ती होतीच, तिने क्षणभरात ओळखलं की स्वामीच आहेत. तसेच भिजलेल्या अवस्थेत मोठ्या मुश्किलीने चालत चालत जनाई स्वामींपर्यंत पोहोचली. चरणावर लोटांगण घातलं आणि नयनातून जे पाणी वाहत होते त्याचा अभिषेक स्वामींच्या चरणावर केला. घळा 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 वाहणारे अश्रू बघून स्वामींचं देखील अंतरंग द्रवलं आणि गुरूंचा साक्षात्कार म्हणतात तसा तो क्षण जवळ आला. स्वामींनी जनाईला सांगितलं, का ग तुझा विठ्ठू चराचरात सामावलेला आहे ना, का पंढरपुरातच सामावलेला आहे?
तिच्या आध्यात्मिक बालबुद्धीला याचं उत्तर सापडणार नव्हतं. स्वामींनी काय सांगावं? क्षणभर डोळे बंद कर आणि पुन्हा उघड. जनाईने स्वामींच्या आज्ञेचं पालन केलं, डोळे मिटून घेतले आणि डोळे उघडून बघते तर काय, सावळे सुंदर रूप मनोहर, प्रत्यक्ष पंढरपूरचा विठोबा मूळ रूपामध्ये स्वामींच्या स्वरूपात त्या ठिकाणी तिच्या समोर उभा राहिला. आणि जनाईची जी वारी होती तिच्या त्या मुहूर्तावरतीच, त्या दिवशीच जनाईला स्वामींनी विठोबाच्या रूपाचे दर्शन दिलं. ते देहरूपा म्हणजे असं प्रत्यक्ष दर्शन घडल्यानंतर जनाईच्या मनातील सगळे किंतु परंतु दूर झाले आणि स्वामीच विठ्ठल आणि विठ्ठलच स्वामी आहे आणि संपूर्ण चराचर हे भगवंतांनी बदलेलं आहे. जसं अद्वैत सिद्धांत चांगल्या चांगल्यांना समजणार नाही, पण त्या जनाईच्या भोळ्या भावानी तिला तो क्षणार्धात समजला आणि तिला कळून चुकलं की विठ्ठल म्हणजे स्वामी, स्वामी म्हणजे विठ्ठल. तिने ज्या अंतःकरणातून स्वामींना वंदन केलं आणि प्रार्थना केली की स्वामी, माझा नियम तुम्हीच पूर्णत्वाला नेला, माझी वारी तुम्हीच पूर्णत्वाला नेली, माझ्या विठ्ठलाच्या रूपात तुम्हीच मला दर्शन दिलं आणि माझा नियम मोडणार नाही याची काळजी घेतली. तेव्हापासून जनाईने देखील मग स्वामींच्या रूपातच विठ्ठल बघायला सुरुवात केली आणि नित्य नियमाने तिने स्वामींच्या दर्शनाचीच वारी सुरू केली. असं महत्व आहे वारीचं की विठ्ठलाचा ध्यास धरला, स्वामींनी तो पूर्ण केला. आणि असं स्वामींचं महत्व आहे की अतिशय सामान्य असणाऱ्या जनाबाईंचा तो ध्यास स्वामींच्या अंतःकरणात पोहोचल्यानंतर तिने तो पूर्ण केला आणि स्वामींनी स्वतःच विठ्ठल रूप धारण करून दर्शन दिलं. आणि देव आणि भक्त एकमेकांच्या अंतरंगात कसा वास करतात याचे एक उत्तम उदाहरण घालून देऊन ती वारी पूर्णत्वाला नेली. जशी जनाबाईची वारी पूर्णत्वाला गेली तशीच तुमची आमची सर्वांच्या देखील वारी पूर्णत्वाला जावो, आपल्या सगळ्यांच्या अंतरंगात <clears throat> विठ्ठलाचा ध्यास लागो आणि त्या ध्यासातून, त्या सातत्यातनं आपल्या सर्वांना देखील स्वामींची आणि विठ्ठलाची कृपा हो अशी प्रार्थना करूयात. प्रार्थना करताना एक छोटीशी विनंती करतो की हे ज्ञान गुरूंचं देणारे तेच, त्याचा प्रचार प्रसार करणारे तेच. आपण फक्त छोटंसं काम करायचंय की आपल्या शेजारी शेअर नावाचं बटन आहे, ते दाबून ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या कार्यामध्ये आपला देखील खारीचा वाटा नेवायचा आहे. आणि आपल्या काही सूचना असतील तर आपण त्या ठिकाणी कॉमेंटमध्ये लिहावं आणि जरी काही सूचना नसतील तरी आपण त्या ठिकाणी नुसतं श्री स्वामी समर्थ जर लिहिलं तर एक वेळा जप केल्याचं पुण्य आपणाला घडेल आणि ते वाचताना आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देताना मला देखील त्याचा लाभ मिळेल. असा लाभ आपल्या सर्वांनाच मिळो अशी या विठोबाच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया. वाणीला विराम देताना प्रार्थना. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. श्री स्वामी समर्थ.